मी रोहिणी भोसले चव महाराष्ट्राची चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी बाजारातून मस्त असे एकदम ताजे ताजे बांगडे आणलेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असे हे ताजे ताजे बांगडे आहेत. बांगडे कधी पण घेताना असे कडक आहेत का नाही ते बघायचं, एकदम कडक असे बांगडे आहेत. आणि आज मी तुम्हाला fish fry करून दाखवणार आहे. चला तर मग आता बांगडे स्वच्छ धुवून घेऊ. धुताना मस्त असं त्याची खवली काढून घ्यायची आणि त्याचं पोट असं कापून घ्यायचं. आणि हे बघा सर्व घाण काढून घ्यायची त्यामधली, एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आणि त्याला अशा चिरा पाडायच्या. चिरा पाडल्याने काय होतं, सर्व मसाला आतपर्यंत जातो आणि खूप टेस्टी असा बांगडा लागतो खायला. हे बघा, अजून एक मी साफ करून दाखवते तुम्हाला. बांगडा खायला सर्व मच्छीमध्ये एकदम चविष्ट असतो आणि त्यामध्ये काटे नसतात, त्यामुळं लहान मुलं पण मस्त असं आवडीने खातात. अशा प्रकारे सर्व बांगडे मी साफ करून घेतले. तुम्ही बघू शकता बांगडे मस्त असे धुवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांना कट लावून घ्यायचं आहे. फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य आहे हे घरगुती लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, लसूण, लिंबू, अद्रक, गरम मसाला, हळद, मीठ आणि हे तेल, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात अगोदर मी अर्ध लिंबू आहे ते पिळून घेते. लिंबू पिळल्याने छान असं आंबट आंबट लागतं आणि खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर मी हे मीठ टाकते इथे, त्याचबरोबर हळद टाकते.
आणि घरगुती लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गरम मसाला हेही टाकून घेते. सर्व मसाले टाकून घेतले आहेत. आता एक साईडला मी हे आलं लसूण टेचून घेणार आहे. रफली असं जाडसर असं मी टेचून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये मस्त असं हे जाडसर टेचून घेते. आलं लसूण मस्त टेचून झालंय बघा, जाडसर असं टेचून घेतलेलं आहे मी. आता हे सर्व मच्छीला चांगलं चोळून घ्यायचं. आलं लसूण ऑप्शन आहे, पण जर काय टाकलं तर टेस्ट अजून छान येते त्याची. व्यवस्थित मच्छीला असं चोळून घ्यायचं. सर्व मच्छीला मसाला चोळून झालेला आहे. आता 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला मॅरिनेट करत ठेवू. 15 मिनिट झालेले आहेत. तर मस्त असं मच्छी मॅरिनेट झालं आहे. आता तळण्यासाठी आपण गॅसवर तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये हे मी तेल घालते. मच्छी तळताना शक्यतो जास्त तेल घालत जा. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये हे मी बांगडे सोडते. कमी कर गॅस. एक साइड फ्राय करून झाले, आता मी पलटी करते. मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची. खूप छान कलर आलाय, तुम्ही बघू शकता. मस्त असे दोन्ही साइडून बांगडे फ्राय झालेले आहेत.
मस्त असे कुरकुरीत बांगडा फ्राय तयार आहे. खाण्यासाठी अगदी खूप छान लागतात. तर नक्की घरी ट्राय करा आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.